Anti ageing, doctor रश्मी लाहोटी. या, काय त्रास आहे बोला. खूप मोठे प्रॉब्लेम आहेत डॉक्टर. सांगा. खूप केस गळतात, खूप विरळही झालेत आणि मला त्याचं खूप टेन्शन येतं. अजून त्वचा पण बघा ना, किती खरखरीत आणि काळवंडली आहे, शिवाय लूज पडत चालली आहे. बरं बरं. पाळी गेली? हो, वर्ष होऊन गेलं, पण अजूनही रात्री शांत झोप लागत नाही. का? मोबाईल टी व्ही जास्त पाहता वाटतं? नाही हो डॉक्टर, पण सतत अस्वस्थ वाटत असतं. काही टेन्शन आहे का तुम्हाला? तुमच्या मुलांचं, तुमच्या कुटुंबाचं? त्यांचं काही नाही. टेन्शन हेच केसांचं, त्वचेचं, दिसण्याचं. दिवसेंदिवस काळीच पडतीये त्वचा. वयानुसार होणारे बदल आहेत हे, ते स्वीकारावेच लागणार. एकदा स्वीकारले की त्याचा त्रास होणार नाही. नाही जात पण हे विचार माझ्या डोक्यातून. आणि मग मला दरदरून घाम फुटतो. दिवसातनं कितीदा तरी फुटतो आणि रात्रीतूनही. अहो, दरदरून घाम फुटणं, अचानक गरम वाटणं हे या वयात शरीरातील हार्मोन्सच्या लेव्हलमध्ये बदल झाल्यामुळे होतं. पण त्यावर काय उपाय? थांबा, यावर मी औषधी देते, ते घ्या. सोबत व्यायाम, प्राणायाम आणि रोज थोडा वेळ मेडिटेशन करा. अचानक घाम येणं, अस्वस्थ गरम वाटणं हा त्रास नक्कीच कमी होईल तुमचा. बिलकुल काळजी करू नका. डॉक्टर, मला वाटतं केस, त्वचा आणि दिसणं यांच्या विचारानेच मला घाम फुटतो आणि अस्वस्थ वाटतं. मला त्याच्यासाठी प्लीज काहीतरी द्या. पन्नाशीच्या वर आहात तुम्ही, तिशीसारखं कसं दिसणार? शरीरातल्या ह्या बदलांचा स्वीकार हीच पहिली ट्रीटमेंट आहे त्यासाठी. पण काही ना काही गोळ्या असतील ना त्याच्यावर? काही क्रीम नाही देऊ शकत का तुम्ही? मी सर्व देऊ शकते. कॅल्शियम विटॅमिनच्या भरपूर गोळ्या, अँटी aging क्रीम, केसांसाठी एखादं तेल, सगळं सगळं देऊ शकते. पण आधी तुम्ही काय काय प्रयत्न केले? रोज तुम्ही व्यायाम करता? पाणी पितात भरपूर? फळं, सलाद, पौष्टिक आहार घेतात? नाही डॉक्टर, व्यायामाला तर बिलकुल वेळ मिळत नाही. दिसण्याबद्दलचे सतत विचार येत असतात आणि मग स्ट्रेसफुल वाटतं. थोडं चमचमीत गोड खाल्लं की बरं वाटतं तात्पुरतं. केसांसाठी तर कितीतरी वेगवेगळे तेल वापरून झाले, त्वचेसाठी कितीतरी क्रीम्स वापरल्या मागच्या दीड दोन वर्षात, पण काहीही फरक नाही. म्हणून म्हटलं डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आता तुम्हीच काहीतरी द्या.
एकदा ना तुम्ही हे सगळं होतच असतं असं स्वीकारलं की स्ट्रेसफुल वाटणं आपोआपच कमी होईल. शिवाय त्वचा, केस हे पूर्वीसारखं सगळं दिसण्याचा तुम्ही हट्ट का करताय? चांगलं दिसणं उत्तमच आहे, पण तब्येतीने चांगलं असणं हे जास्त महत्त्वाचं नाही का या वयात? डॉक्टर, ते सगळं बरोबर आहे, मलाही पटतं, पण इतरांना पटायला हवं ना. इतरांना म्हणजे कुणाला? तुम्हाला पटलं म्हणजे झालं. इतकं सोपं आहे का ते? नवऱ्याला तर वाटतं ना मी पूर्वीसारखं टवटवीत दिसावं. सुंदर दिसण्यामुळेच तर लग्न केलं आहे ना माझ्याशी. आता त्यांचीच इच्छा जास्त आहे की मी काहीतरी चेहऱ्यासाठी, केसासाठी, माझ्या त्वचेसाठी औषधी घ्यावी. इतका वेळ हट्ट न सोडणारी ती व्यथित होत म्हणाली. तुमचा नवरा अजूनही तिशीचाच दिसतो का हो? त्यांच्यात वयाचा काही बदल नाही झाला? झालाय ना डॉक्टर, पण अहो ते तुमच्या चांगलं असण्यापेक्षा तुमच्या चांगलं दिसण्यातच गुरफटलेले असतील तर तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही त्यातून बाहेर पडा. चांगलं दिसण्याच्या धडपडीत लागणारा वेळ, ऊर्जा तो चांगलं बनण्यासाठी वापरा. म्हणजे कसं? तुमच्या चांगलं दिसण्याशिवाय इतरही चांगल्या गोष्टी असतील ना तुमच्यात? आहेत ना? मी स्वयंपाक चांगला करते, घर छान टापटीप ठेवते, सजवते. छंदाचं काय? वाचन, चित्रकला अजून बरंच आहे, पण सगळं विस्मरणात गेलं, मागे पडलं. का मागे पडलं? माझ्या दिसण्याशिवाय नवऱ्याने दुसऱ्या कोणत्या गोष्टीचीच दखल घेतली नाही डॉक्टर. आणि मीही फक्त दिसण्यालाच, मेकअप करून नेहमी तयार राहण्यालाच प्रायोरिटी दिली आणि सगळं बाजूला राहिलं. ती मोकळी होत म्हणाली. मग आता तुम्ही स्वतः स्वतःत होणाऱ्या बदलाला स्वीकारा. दिसण्याच्या चिंतेतून बाहेर पडा. वयाच्या प्रत्येक टप्प्याचा आनंद घ्या. जे काळानुसार निसटणार आहे त्यासाठी व्यर्थ धडपड करू नका. अशा लाखो स्त्रियांच्या केवळ तरुण दिसण्याच्या अट्टाहासामुळे कॉस्मेटिक इंडस्ट्री दरवर्षी करोडो रुपयांची उलाढाल करतीये. त्यात त्यांच्याशिवाय विशेष कोणाचा फायदा होत नसावा बहुतेक. पण जे आपल्यामुळेच निसटलंय ते छंद, सुप्त गुण परत आपण ओळखले पाहिजे, जोपासले पाहिजे. वयाच्या या टप्प्यावर दिसण्यापेक्षा असण्यावर भर द्या. नवऱ्याला नाही मान्य होणार डॉक्टर, तशी मानसिकताच नाही त्यांची. तुम्ही तुमची मानसिकता तर बदलवा. टापटीप राहा, प्रसन्न राहा. मन गुंतवायला कितीतरी चांगल्या गोष्टी आहेत तुमच्यात. इतके दिवस स्वयंपाक, घर सजवणं तुम्ही काम म्हणून केलं असेल, आता छंद म्हणून करा, आवडीने करा. आपोआपच चेहऱ्यावर चमक येईल तुमच्या. तुमच्यातला बदल पाहून नवरा नक्कीच दखल घेईल तुमच्या मनाच्या टवटवीतपणाची.
इतकं सहज सोपं असतं ते? हो, एकदा स्वीकारलं की सगळं सोपं होतं आणि त्यातच गुरफटलं की कठीण बनतं आणि मग ते आपल्या तनाचा मनाचा ताबा घेतं. त्यातून येणारी अस्वस्थता, नैराश्य हे नकोसे शारीरिक बदल वेगाने घडवतात. आनंदी आणि प्रसन्न मन हेच खरं anti aging आहे. तेच टिकवण्यासाठी हवी ती धडपड करा आणि चिरतरुण राहा. पटतंय थोडं थोडं? मानसिकतेत आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल आणि शारीरिक बदलांचा आनंदाने स्वीकार हेच खरं anti aging. बघूया किती फरक पडतो ते.